नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग दहावी विषय मराठी अक्षरभारती भाग तीन, त्यामधील कविता नववी औक्षण. आज आपल्याला औक्षण या कवितेचा अभ्यास स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक आणि प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करायचा आहे. त्या अगोदर आपण थोडक्यात या कवितेची प्रस्तावना अभ्यासूया. औक्षण या कवितेचे कवी आहे इंदिरा संत. या कवयित्री आहेत. औक्षण कवितेच्या कवयित्री इंदिरा संत. जन्म एकोणीसशे चौदा ते दोन हजार. सुप्रसिद्ध कवयित्री, कथाकार, ललित लेखिका, विशुद्ध भावकविता लिहिणारी कवयित्री म्हणून तत्कालीन समीक्षकांनी इंदिराबाईंच्या कवितेला मुक्त दाद दिली. प्रीती, विरह, एकाकीपणाचे दुःख आणि भावनांचा कल्लोळ निसर्ग प्रतिमातून भावोत्कटतेने आणि नेमक्या शब्दामधून अभिव्यक्त करण्याची शैली हे त्यांच्या काव्याचे वैशिष्ट्य होय. त्यांचे मेंदी, मृगजळ, रंगबावरी, बाहुल्या, गर्भरेशीम, चितकळा, वंशकुसुम आणि निराकार हे कवितासंग्रह, श्यामली, कदली, चैतू हे कथासंग्रह असे विपुल लेखन प्रसिद्ध आहे. त्यांच्या गर्भरेशीम या संग्रहाला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळालेला आहे. सीमेवर लढायला जाण्यासाठी सुसज्ज झालेल्या जवानाला साऱ्या देशवासियाकडून केले जाणारे हे औक्षण आहे. औक्षण करताना मनात येणाऱ्या विविध भावनांचे वर्णन कवयित्रीने प्रस्तुत कवितेतून व्यक्त केले आहे. आता आपण स्वाध्यायाला सुरुवात करूया. कृती. पहिली कृती आहे खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, कष्टाचे सामर्थ्य अपुरे केव्हा वाटते? उत्तर, जेव्हा मुठीमध्ये द्रव्य व शिरेमध्ये रक्त नसते तेव्हा कष्टाचे सामर्थ्य अपुरे वाटते. आ आहे, सैनिकाचे पाऊल जिद्दीचे का वाटते? उत्तर, रणांगणात आजूबाजूला गोळीबार व धुराचे लोट येत असतात आणि तोफा धडाडतात तेव्हाही लढत राहिल्यामुळे सैनिकाचे पाऊल जिद्दीचे वाटते. आणि ई आहे, डोळे भरून पाहावे असे दृश्य कोणते? उत्तर, सैनिकाची विजयाची दौड हे दृश्य डोळे भरून पाहावे असे असते. अशा प्रकारे पहिली कृती पूर्ण केली आहे. दुसरी कृती आहे योग्य पर्याय निवडा. त्यामध्ये अ आहे, सैनिकाचे औक्षण केले जाते. पर्याय आहेत भरलेल्या डोळ्यांनी, भरलेल्या अंतःकरणाने, डोळ्यातील आसवांच्या ज्योतींनी, तबकातील निरांजनाने, भाकरीच्या तुकड्याने. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, डोळ्यातील आसवांच्या ज्योतींनी. सैनिकाचे औक्षण केले जाते ते डोळ्यातील आसवांच्या ज्योतींनी. आ आहे कवितेतील दीनदुबळे म्हणजे? पर्याय कष्टाचे पैसे नसलेले, सैनिकाबरोबर लढणारे, शारीरिकदृष्ट्या सक्षम नसलेले, सैनिकाच्या कार्याचा अभिमान बाळगणारे, देशवासीय. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सैनिकांच्या कार्याचा अभिमान बाळगणारे देशवासीय. कवितेतील दीनदुबळे म्हणजे सैनिकांच्या कार्याचा अभिमान बाळगणारे देशवासीय. अशा प्रकारे दुसरी कृती पूर्ण केली आहे. तिसरी कृती आहे काव्य सौंदर्य. त्यामध्ये अ आहे खालील ओळींचे रसग्रहण करा. ओळी आहेत अशा असंख्य ज्योतींची तुझ्या मागून राखण, दीनदुबळ्यांचे असे तुला एकच औक्षण. या ओळीचे आपल्याला रसग्रहण करायचे आहे. तर उत्तर प्रस्तुत कवितेच्या या प्रश्नाचे उत्तर हे मुद्देसूद लिहायचे आहे. कविता औक्षण, प्रस्तुत कवितेच्या कवयित्री इंदिरा संत. प्रस्तुत कवितेचा विषय देशाचे प्राणपणाने रक्षण करणाऱ्या सीमेवरील जवानाविषयी कृतज्ञता व्यक्त करणारी ही कविता आहे. प्रस्तुत कवितेतील ओळीचे सरळ अर्थ अशा असंख्य ज्योतींची तुझ्या मागून राखण, दीनदुबळ्यांचे असे तुला एकच औक्षण. त्याचा अर्थ लिहायचा आहे. तर हे सैनिका, तू आमची जीवाची बाजी लावून रक्षण करतोस तेव्हा आमच्या डोळ्यातून कृतज्ञतेने अश्रू उघळतात. हे अश्रू म्हणजे असंख्य आसवांच्या ज्योती आहेत. या ज्योती तुझी पाठराखण करतील. आम्ही दीनदुबळी जनता तुझे या अश्रूंच्या ज्योतींनी औक्षण करतो, तुला जीवाभावाने ओवाळतो. त्यानंतर चौथा आहे प्रस्तुत कवितेतून मिळणारा संदेश. सैनिक आपल्या देशाच्या सीमेवर दिवस रात्र पहारा देतात. कधी शत्रूचे आक्रमण झालेच तर ते धैर्य कधी शत्रूचे आक्रमण झालेच तर ते धैर्याने शत्रूशी मुकाबला करतात. ते चिरंजीव व्हावे म्हणून जनता आसवांच्या ज्योतींनी त्यांचे औक्षण करते. जवानांच्या शौर्यगाथेपुढे नतमस्तक होण्याची शिकवण ही कविता आपल्याला देते. आणि त्यामधील पाचवा मुद्दा आहे कविता आवडण्याची वा न आवडण्याची कारणे. तर देशाच्या सीमेवर जागरूकपणे पहारा देणाऱ्या व प्रसंगी जीवाची बाजी लावणाऱ्या सैनिकांविषयी कृतज्ञता व्यक्त करणारी ही कविता आहे. सैनिक देशाची राखण करतो, अशा सैनिकाचा जनता कसा सन्मान करू शकते? ती फक्त त्याचे हित चिंतून त्याचे औक्षण करू शकते, त्याला अमरत्वाचा आशीर्वाद देऊ शकते. हा विचार माझ्या मनाला भिडला आणि म्हणून मला ही कविता खूप आवडली.
प्रस्तुत कवितेतील शब्दाचे अर्थ सहावा मुद्दा लिहायचा आहे. जिद्द, हिंमत, राखण, रक्षण, सामर्थ्य, शक्ती, दुबळे, अशक्त, कमजोर. अशा प्रकारे जर आपल्याला काव्यसौंदर्य यावर आधारित दिलेल्या ओळींचे रसग्रहण करायला सांगितले, या मुद्द्याने आपण रसग्रहण केले तर आपल्याला या प्रश्नाचे बोर्ड परीक्षेमध्ये चांगल्या प्रकारचे गुण मिळू शकतात. त्यानंतर आहे कृती तीनमध्ये दुसरा प्रश्न आ, सैनिक सीमेवर तैनात असतो म्हणून आपण सुरक्षित राहतो या विधानातील भाव स्पष्ट करा. उत्तर, सैनिक आपल्या देशाच्या सीमेवर अहोरात्र पहारा देतात. ते दिवसरात्र न थकता देशसेवा करतात. भारतीय जनतेला सुखाने चार घास खाता यावेत आणि सुखाची झोप मिळावी या हेतूने सर्व जवान डोळ्यात तेल घालून सीमेचे रक्षण करतात. त्यांच्या पराक्रमामुळे व शौर्यामुळे शत्रूची वाकडी नजर भारतीय भूमीवर पडत नाही. प्राणाची बाजी लावून सैनिक देशाचे रक्षण करतात. भारतीय भूमीवर शत्रूला हल्ला होणार नाही याची ते दिवसरात्र दक्षता घेतात. शत्रूचे आक्रमण झालेच तर धैर्याने मुकाबला करतात. युद्धाची झळ ते भारतीयांना पोहोचू देत नाहीत. म्हणून सैनिकांच्या काव्यतत्परतेमुळे आपण अत्यंत सुरक्षित राहतो हे विधान अतिशय योग्य आहे. तिसरा प्रश्न आहे ई, कवितेच्या संदर्भात दीनदुबळे याचा कवयित्रीला अभिप्रेत असलेला अर्थ स्पष्ट करा. उत्तर, देशवासियांच्या सुरक्षिततेसाठी सैनिक सीमेवर जागरूक राहतो. प्रसंगी प्राणाची बाजी लावतो. सुसाट सुटणाऱ्या गोळीबारात, धुराच्या लोटात आणि अवतीभोवती धडाडणाऱ्या तोफांची पर्वा न करता ते शत्रूशी निकराने लढतो. तो आपले कर्तव्य खरेपणाने पार पाडतो. देशवासीय निश्चित मनाने दोन घास खातात, कारण सैनिक त्यांची राखण करतो. अशा सैनिकाची जनता कसा सन्मान करू शकते? ती फक्त त्याचे भले चिंतून त्याचे औक्षण करू शकते, त्याला अमरणाचा आशीर्वाद देऊ शकते. देशवासियांच्या हाती त्याला द्यायला धनदौलत नसते, म्हणून कृतज्ञता व्यक्त करणाऱ्या भारतवासियांना कवयित्रीने दीनदुबळे म्हटले आहे. चौथा प्रश्न आहे ई, देशसेवा हीच ईश्वरसेवा असे समजून कार्य करणाऱ्या सैनिकांसाठी तुम्हाला काय करायचे तुम्हाला काय करावेसे वाटते ते लिहा. उत्तर, भारतीय सैनिकांमुळे भारतीय जनता सुरक्षित आहे. अत्यंत जागरूकपणे जवान सीमेचे रक्षण करतात. ही एक मोलाची देशसेवा आहे. देशासाठी बलिदान करणारे जवान हे ईश्वराला प्रिय आहेत. देशसेवा हीच ईश्वरसेवा असे मानणाऱ्या या देशभक्तांसाठी कृतज्ञतापूर्वक आम्ही विद्यार्थ्यांनी अभियान राबवणे गरजेचे आहे.
राष्ट्रीय व इतर सणांच्या शुभेच्छा भेटी त्यांना देऊ शकतो. त्यांना आपण पत्र पाठवून कृतज्ञता व्यक्त करावी असे मला वाटते. विद्यार्थ्यांचे काही मनोरंजक कार्यक्रम प्रत्यक्ष त्यांना दाखवावेत असेही वाटते. त्यांच्या कुटुंबातील माणसांना भेटी देऊन प्रेम व्यक्त करणे ही एक मला जमणारी गोष्ट आहे. त्यांच्या शौर्याचा सत्कार सामाजिक संस्थांनी करावा असेही मला वाटते. शाळा शाळांमध्ये नवीन पिढीसमोर सैनिकांच्या मुलाखती आयोजित करता येतील, त्यामुळे आपल्या हातूनही देशसेवा घडेल. अशा प्रकारे या प्रश्नांची उत्तरे सविस्तर लिहून आपण समजून घेतली आहेत. त्यानंतर आहे उपक्रम. उपक्रमामध्ये दिलेला पहिला प्रश्न आहे, सैनिकाची मुलाखत घेण्यासाठी दहा प्रश्न तयार करा. तर ती प्रश्न आपण पुढीलप्रमाणे तयार केली आहेत. पहिला प्रश्न आहे, भारतीय सैन्यात एक सैनिक होण्याचा तुमचा प्रवास कसा होता? तुम्हाला सामील होण्यासाठी काय प्रेरणा मिळाली? दुसरा प्रश्न, तुमच्यासाठी प्रशिक्षण प्रक्रिया कशी होती आणि याने तुम्हाला सैन्यातील भूमिकेसाठी कसे तयार केले? तिसरा प्रश्न, भारतीय सैनिकाचा एक सामान्य दिवस कसा असतो? चौथा प्रश्न, युद्धभूमीवर आणि युद्धभूमीच्या बाहेर सैन्यात सेवा करताना तुम्हाला कोणती मोठी आव्हाने येतात? त्यानंतर पाचवा प्रश्न, कठीण मोहिमा किंवा घरापासून दूर दीर्घ तैनात असताना तुम्ही प्रेरित आणि मनोबल कसे टिकवता? सहावा प्रश्न, तुमच्या सेवेदरम्यान तुमच्यावर लक्षणीय परिणाम करणारा एखादा संस्मरणीय अनुभव किंवा मोहीम सांगू शकता का? सातवा प्रश्न, सैन्यातील सहकार्याची भूमिका काय आहे आणि तुम्ही आणि तुमचे सहकारी एकमेकांना कसे समर्थन करता? आठवा प्रश्न, उच्च दाबाच्या वातावरणात सेवा करताना तुम्ही ताण कसा व्यवस्थित करता आणि मानसिक व शारीरिक आरोग्य कसे टिकवता? नववा प्रश्न, भारतीय सैन्यात करिअर करण्याचा विचार करणाऱ्या तरुणांना तुम्ही कोणता संदेश द्याल? आणि दहावा प्रश्न, एक सैनिक म्हणून तुमच्या अनुभवाने जीवनाविषयी तुमची दृष्टी आणि देशभक्ती व राष्ट्रसेवेचा तुमचा समज कसा साकारला? अशा प्रकारे सैनिकाची मुलाखत घेण्यासाठी अशा प्रकारे आपण दहा प्रश्न तयार करू शकतो. आता या प्रश्नांची उत्तरेसुद्धा आपण लिहू शकतो, परंतु या स ठिकाणी आपल्याला जसा प्रश्न विचारला त्याप्रमाणे आपण उपक्रमामधील प्रश्नाचे उत्तर दिले आहे. प्रश्न आणि उत्तरासंबंधित आपण एखादा स्पेशल किंवा वेगळा व्हिडिओ बनवू.
उपक्रमामधील दुसरा प्रश्न आहे, एखाद्या माजी सैनिकाची मुलाखत घेऊन त्याचे अनुभव जाणून घ्या. तुमच्या गावामध्ये एखादा सैनिक असेल, माजी सैनिक म्हणजे तो आपली सेवा देऊन घरी वापस आला असेल, त्या सैनिकाची तुम्ही मुलाखत घ्यायची आहे, त्याचे अनुभव विचारायचे आहे, त्याला नेमका कसा अनुभव आला त्या ठिकाणी, कशा पद्धतीने त्याने आपली सेवा रुजू केली ते विचारून व्यवस्थित वहीमध्ये लिहायचं आहे. शक्य असेल तर चार ते पाच ओळीमध्ये या प्रश्नाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. एखाद्या माजी सैनिकाची मुलाखत घेऊन त्याचे अनुभव तुम्हाला जाणून घ्यायचे आहेत. तिसरा प्रश्न आहे, सैनिक या विषयावरील गीतांचे संकलन करून त्यांचा संग्रह करा. या ठिकाणी तुम्ही कविता किंवा गीतांचा संकलन करायचं आहे, जमा करायचं आहे, एका वहीमध्ये ती लिहायची आहे. या ठिकाणी मी तुम्हाला एक कविता सांगते. कवितेचं नाव आहे सैनिक. आगीच्या ज्वाळा अन लालबुंद निखारे, धगधगणारा वनवा अन पेटलेले रान सारे. धुळीचे लोट आणि तोफांचा मारा, सततची हिमवृष्टी आणि बर्फाच्या गारा. कडाक्याची थंडी आणि गोठलेली सृष्टी, कसा सोसतो आपला सैनिक बर्फाची वृष्टी. रक्षण करतात आपले हात त्याचे सदैव, त्याच्यातच पाहतो आपण आपला खरा देव. भूक तहान विसरून सीमेवर लढतो शत्रूशी, त्याच्यामुळेच घेऊ शकतो निद्रा आपण सुखाची. देशासाठी लढता लढता शहीदसुद्धा होऊन जातो, मुलाबाळांचा त्याचा संसार क्षणार्धात पोरका होतो. शपथ आहे आपल्याला त्याच्या पवित्र रक्ताची, द्यावी परीक्षा आपणही आपल्या देशभक्तीची. अशा प्रकारच्या जास्तीत जास्त कवितांचा तुम्ही संग्रह करायचा आहे. त्यानंतर आहे भाषाभ्यास. यामध्ये व्याकरण आहे, ते आपण वाचूया, समजून घेऊया. रस म्हणजे चव किंवा रुची. आपण गोड, कडू, आंबट, तिखट, तुरट, खारट अशा सहा प्रकारच्या चवी अनुभवतो. त्याचप्रमाणे काव्याचा आस्वाद घेताना वेगवेगळे रस आपण अनुभवतो. त्यातील भावनांमुळे साधारणपणे नऊ प्रकारचे रस आपल्याला दैनंदिन जीवनात आणि साहित्यात अनुभवायला मिळतात. ते कोणते रस आहेत बघा. करुण. करुण म्हणजे शोक, दुःख, वियोग, दैन्य, क्लेशदायक घटना. दुसरा रस आहे शृंगार. स्त्री पुरुषांना एकमेकांविषयी वाटणाऱ्या आकर्षणाचे, प्रेमाचे, भेटीची तळमळ, विरह, व्याकुळ मन. त्यानंतर आहे वीररस. यामध्ये पराक्रम, शौर्य, धाडस, लढाऊ वृत्ती. त्यानंतर हास्य. यामध्ये विसंगती, विडंबन, असंबद्ध घटना, चेष्टा, मस्करी.
त्यानंतर आहे रौद्ररस. यामध्ये क्रोधाची तीव्र भावना, निसर्गाचे प्रलयकारी रूप. नंतर आहे भयानक. यामध्ये भयानक वर्णने, भीतीदायक वर्णने, मृत्यू, भूतप्रेत, स्मशान, हत्या. नंतर आहे बिभत्स. यामध्ये किळस, तिरस्कार जागृत करणाऱ्या भावना. त्यानंतर आहे अद्भुत. यामध्ये आहे अद्भुतरम्य, विस्मयजनक, आश्चर्यकारक भावना. आणि शेवटी आहे शांतरस. यामध्ये आहे भक्तिभाव व शांत स्वरूपातील निसर्गाचे वर्णन. रस ही संकल्पना संस्कृत साहित्यातून आलेली आहे. ती शिकवताना प्रामुख्याने कवितांची उदाहरणे दिली जातात. याचा अर्थ रस फक्त काव्यातच असतो असे नाही, तर तो सर्व प्रकारच्या साहित्यात असतो. तसेच कधीकधी या नऊ रसांव्यतिरिक्त अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या भावभावनाही असू शकतात. कोणत्याही साहित्यामध्ये एक किंवा अधिक रस असू शकतात. कवितेतील रस हा विशिष्ट शब्दात नसतो. उदाहरणार्थ कवितेत वीर हा शब्द आला म्हणजे त्या कवितेतील वीररस असेल असेच नाही. तसेच हुंदका शब्द आला म्हणजे तिथे करुण रस असेलच असे नाही. ती कविता किंवा ती ओळ, ते कडवं आपल्याला पूर्ण वाचून त्या रसाचा अनुभव घ्यावा लागतो. एका शब्दावरून हा रस आहे या कवितेमध्ये, या पाठामध्ये हे आपल्याला सांगता येणार नाही. त्यामुळे ते वाक्य, ती कविता, तो पाठ पहिले व्यवस्थित समजून घ्यायचा आहे. नंतर यामधून कोणता रस प्रकट होतो ते सांगायचं आहे. अशा प्रकारे आपण वर्ग दहावी विषय मराठी अक्षरभारती या कवितेची संपूर्ण कृती या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे, विविध विषयाचे स्वाध्याय संबंधित, परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.